आपण लहानपणापासून ऐकत आलोय, काही लागलं कापलं तर आई म्हणते लगेच हळद दाब. चेहऱ्यावरती जर पिंपल्स आले असतील तर त्याच्यावरती सुद्धा चेहऱ्याला जो लेप लावतात त्याच्यात हळद असते. आपल्या भारतीय जेवणामध्ये खिचडीपासून बिर्याणीपर्यंत सगळ्यात हळद असते, डाळीपासून भाजीपर्यंत सगळ्यात हळद असते. इतकंच काय, लग्नाच्या आधी हळदीचा मोठा कार्यक्रम केला जातो. सगळ्यातच हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आज मला एक खूप छान इंटरेस्टिंग अशी गोष्ट कळली आहे जी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपलं शरीर जे आहे ते खूप छोट्या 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 अनंत अशा पेशींनी बनलेलं आहे. ह्या पेशीला काम करण्यासाठी आपण कुठलीही गोष्ट करतो ती ह्या पेशींनी करतो, पेशींचा उपयोग करून करतो. तर ह्या ज्या पेशी आहेत ह्यांना एनर्जी, शक्ती देण्याचं काम मायटोकॉन्ड्रिया करतं. प्रत्येक पेशीत एक मायटोकॉन्ड्रिया असतो जो त्या पेशीला एनर्जी देतो काम करण्यासाठी. आता गंमत अशी आहे की ह्या मायटोकॉन्ड्रियाला जेव्हा शक्तीची गरज असते, ॲक्टिवेट व्हायची गरज असते, तर ती कुठून मिळते? तर आपली हळद. हळद मायटोकॉन्ड्रियाला ॲक्टिवेट करायला खूप मदत करते. हळद ही अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला कॅन्सरपासून लांब ठेवते आणि म्हणूनच भारतीयांमध्ये कॅन्सर अजून तेवढ्या प्रमाणात फोफावलेला नाही. तर मला असं वाटतं की जेवढं आपण आपल्या भारतीय संस्कृतीशी, कारण ज्यांनी कोणी हे रूल्स बनवलेले आहेत, मग ही खाद्य संस्कृती असेल किंवा अजून काही आहेत वेगवेगळ्या गोष्टी, उपास तापास आहेत, ह्या सगळ्यामागे खूप विचार आहे, खूप विज्ञान आहे आणि खूप अभ्यास आहे. तर आपण फक्त ते फॉलो करूया आणि आपलं आयुष्य सुखासमाधानाने, आनंदाने आणि आरोग्याने जगूया. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.